मौजे वेळापुर, तालुका माळशिरस येथील शिवशंभू कार्यालय या ठिकाणी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माळशिरस तालुक्यातील सर्व महावितरणाच्या अधिकारी व कर्मचारी यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही या उद्देशाने महावितरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी कामे करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार दमदार आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी दिल्या. Bureau report, Jansatta Marathi news, Velapur.
3-4 महिन्यामध्ये या महावितरणच्या संदर्भामध्ये मला वेळ देता आला नाही, मिटिंग घेता आली नाही आणि अनेक शेतकऱ्यांविषयी ज्या MSEBच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, DPचे फेल्युअर आहेत आणि हे सगळ्यात जास्त काम हे MSEBचंच त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून लागतंय किंवा होतंय. म्हणजे यामधून काय मार्ग काढावा यासाठी या ठिकाणी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांची एकत्रित अशी बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि यामध्ये जास्तीत जास्त जवळजवळ आता 3000 लोकांनी सोलारसाठी पैसे भरलेले आहेत. माझ्या पुढाकारानं अजून 10,000 लोकांनी सोलारला जावं आणि या तालुक्यामधली विद्युत जी प्रणाली आहे ती पुढच्या 10 वर्षासाठी कोणत्याही प्रकारे कोणत्याही शेतकऱ्याला अडचण राहता कामा नये अशा पद्धतीची असली पाहिजे. यासाठी आम्ही एकत्रितपणानं या ठिकाणी चर्चा केली. काही संबंधित कर्मचारी, अधिकारी यांची मतं जाणून घेतली आणि यामधून पुढच्या महिन्याभरामध्ये साधारणपणे 5 ते 10 हजार सोलारसाठी ॲप्लिकेशन करणं आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर त्याने पैसे भरले की 10 दिवसाच्या आतमध्ये त्याचं सोलार पंप चालू करणं. याशिवाय मागेल त्याला कोणत्याही ठिकाणी विहीर असो, बोर असो, पूर्वीचं कनेक्शन असो नसो आणि पूर्वीचं कनेक्शन जे असतील ते बोरवरती शिफ्ट करणं असो, अशा पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं मी स्वतः पत्र देऊन मागणी केलेली आहे. आम्ही 40 आमदार एकत्रित जाऊन <clears throat> बुधवारी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना वस्तुस्थिती प्रॅक्टिकल काय आहे हे पण सांगितलेलं आहे आणि मंगळवारच्या दरम्यान त्याचा निर्णय होईल. आणि अशा पद्धतीनं झालं तर हे जे MSEBचं काम आहे यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, अडचणी आहेत, या सगळ्या संपवणं आणि त्यासाठी हा सुलभ मार्ग आहे सोलारला जाणं आणि यासाठी आम्ही एकत्रितपणानं पुढच्या महिन्याभराचा प्लॅन करून सोलारला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.